पाणी बिल वसुलीने ओलांडला शंभर कोटींचा टप्पा. ठाणे महानगरपालिकेने पाणी बिल थकबाकी वसुलीसाठी सुरू केलेल्या धडक मोहिमेमुळे पाणी बिल वसुलीचा शंभर कोटींचा टप्पा ओलांडला आहे. गेल्या वर्षी याच काळातील वसुलीच्या तुलनेत अठरा कोटी रुपयांची जास्त वसुली झाली आहे. त्याचबरोबर आतापर्यंत संपूर्ण महापालिका क्षेत्रात नऊ हजार सहाशे तीन नळजोडण्या खंडित करण्यात आल्या असून चारशे अकरा मोटरपंप जप्त करण्यात आले आहेत. तसेच पाचशे सत्तेचाळीस पंप रूम सील करण्यात आले आहेत, तर नऊ हजार नऊशे तेवीस थकबाकीदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. महापालिकेची पाणी बिल रक्कम सुमारे दोनशे पंचवीस कोटी रुपयांच्या घरात आहे. त्यापैकी शहात्तर कोटी रुपये ही थकबाकी असून चालू वर्षाची बिल रक्कम ही एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आहे. एकूण बिलाच्या रकमेपैकी आतापर्यंत एकशे सहा कोटी रुपयांची वसुली करण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली. पाणी बिलाची थकबाकी न भरल्यास नळजोडणी खंडित करून पाणीपुरवठा बंद करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी याबाबत स्पष्ट निर्देश दिले आहेत. तसेच अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी या वसुलीबाबत सातत्याने आढावा घेत असल्याचेही पवार यांनी सांगितले.